खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी चमचमीत झणझणीत शेवगा भाजी, रस्सा भाजी आपण नेहमी डाळ घालून करतो, शेवगा करतो, सुका करतो, पण आज आपण मस्त अशी चमचमीत भाजी करूया. ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही बिलकुल चव विसरणार नाही आणि नक्की रेसिपी करून पहा, खूप छान बनते ही भाजी. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण घरगुती साहित्यात मस्त वाटण करून शेवग्याच्या शेंगाची भाजी पाहणार आहोत. एकदा करून पहा, खूप मस्त लागते. शेंगा घेताना जास्त निबार पण घेऊ नका आणि जास्त पातळी घेऊ नका. अशा शेंगा घ्या, मी घेतलेत असे, अशा प्रकारे, म्हणजे भाजी खूप छान बनते. चला तर साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. मी 4-5 शेवग्या शेंगा घेतलेल्या आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत पातळ काप करून, 1 इंच आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत, खोबरं घेतलेले अर्धे वाटी पातळ काप करून घेतलेले आहेत, लाल तिखट मसाला आहे घरचा, लाल मिर्च पावडर आहे अर्धा चम्मच, 1 चम्मच धनेपूड पावडर आहे, हळद, फोडणीसाठी जिरे आणि मोहरी लागणार आहे, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि तेल लागणार आहे. चला तर आपण आता शेंगा कापून घेऊया. शेंगा आपण आता कट करून घेऊया. थोडी थोडी वरची साल काढायची शेंगाची आणि 2 ते 2.5 ते 3 इंच असे लांबडे तुकडे करायचे, अशी साल काढून घ्यायची थोडी थोडी, म्हणजे त्यात मसाला चांगला उतरतो आणि छान लागते. हे पहा, असं सगळी साल काढायची नाही, जास्त सोलू नका, नाहीतर मग एकदम गीर होतील शेंगा तुमच्या. हे असे करायचे, थोडी थोडी साल काढायची. तर चला आपण आता सगळे शेंगा मी चिरून घेते. शेंगा आता सगळे मी चिरून घेतलेले आहेत. आपण आता शिजवून घेऊया. पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. याच्यात आपण आता हळद आणि मीठ घालून घेणार आहोत. हळद, थोडंसंच मीठ घालायचं, एवढं मीठ. शेंगा घालायच्या आणि उकळवून 70%च उकळवायच्या, जास्त म्हणजे शिजवायच्या नाहीत, 70% शिजवायच्या आहेत आपल्याला.
चला आता शेंगा 70% शिजल्यानंतर मी दाखवते. आपण आता वाटणसाठी खोबरे भाजून घेऊया. कढई तापलेली आहे. लाल भाजून घ्यायचं, लालसर एकदम होईस्तोवर. खोबरं आपलं आता लालसर भाजलेलं आहे. खोबरं काढून घेऊया. थोडंसं तेल घालून कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त तेल नाही घालायचं, एकदम थोडं कांदा. कांदाही छान भाजून घ्यायचा. लाल वस्तूर भाजायचा चांगला. कांदा आपला आता एकदम गुलाबी कलर झालेला आहे. आपण आता लसूण आणि आलं यातच भाजून घेऊया. छान भाजलं ना म्हणजे मग सब्जी चांगली लागते भाजी. भाजला आहे आपण आता गॅस बंद करूया आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. शेंगा पाहूया आपण आता शिजलेत का. हे पहा, 70% शिजलेले आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि पाणी टाकून द्यायचं नाही, आपण रश्श्यामध्ये वापरणार आहोत. शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या म्हणजे पाणी वापरता येते. कढई तापलेले आहे, तेल घालून घेऊया. तेल तापलेलं आहे. मोहरी मोहरी तडतडली की मग जिरे घालूया. वाटण केलेलं घालायचं. चांगले भाजून घेऊया. आता हे भाजलेलंच आहे पण अजून तेलात चांगले भाजून घेऊया. वाटण करताना मी एक टमाटरही वाटलेला आहे. तुम्हाला एक टमाटर आवडत असेल तर टमाटर घालू शकता. मसाला आपला आता खूप चांगला भाजलेला आहे. मसाला घालून घेऊया. धनेपूड आहे, लाल मिर्च पावडर, काळा मसाला आणि हळद आहे.
चांगलं हे पण भाजून घेऊन मग आपण पाणी घालणार आहोत. भाजलेलं आहे चांगलं, आता शेंगा घालूया. शेंगा घालून चांगलं भाजून घेऊया. हे पाणी घालायचं, शेंगा उकळलेल्या शेंगा चांगल्या धुवायच्या, मग हे पाणी तुम्ही वापरू शकताय. तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही करू शकता. मी पातळच करणार आहे, जास्त घट्टही नाही करत. आता एक 5-6 मिनटं आपण आता चांगलं उकळून देणार आहे, कारण का तर 70%च आपण शेंग शिजवलेली. आता शेंग चांगली शिजवून घेऊया आणि मीठ घालणार आहे. चवीप्रमाणे मीठ. आपण थोडं शेंगा शिजवतानाही मीठ टाकलेलं. तर शेंग आपली शिजलेली आहे छान आणि आपली आता रस्सा तयार झालेला आहे. मस्त चमचमीत छान रस्सा तयार झालेला आहे. कोथिंबीर घालून घेऊया. आणि मी आता गॅस बंद करते. मस्त वाटण करून शेवग्या शेंग तयार झालेले आहे आपले. आता चमचमीत चांगला रस्सा तयार झालेला आहे. चला तर आता सर्व करूया. शेवग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. आणि माझी रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.